इडापिडा टळू दे, बलिराजाचे राज्य येऊ दे. तुम्हा सर्वांना आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलकडून देव दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर कोकणातील एक पारंपरिक पद्धत, संस्कृती जोपासला जाणारा सण म्हणजे देव दीपावली. तर आज आमच्या वाडीमध्ये विडे भरणे हा कार्यक्रम पार पडतो, प्रत्येक घरी पार पडतो. तर आज गावकरी जमलेत. मी जस्ट आता कामावरनं आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता मी चाललो आहे. वाडीतली मंडळीसुद्धा पण जमलेली आहेत. आता तिथे जाऊन कशा पद्धतीने आपल्या कोकणात विडे भरले जातात थोडक्यात मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला थेट जाऊया, तिथे काय मजा मस्ती होणार ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला निघूया, थेट भेटू आपण आता. एक म्हणजे आमच्या वाडचे गावकर आहेत, त्यांच्या घरापासून सुरुवात केली जाते. तर चला थेट भेटू आपण गावकऱ्यांच्या घरामध्ये. दिवाळी जोरात आहे.
हो, दिवाळी म्हणजे आज लवकर आलो का मग? सकाळची दुके.
Okay okay.
तुझ्या ब्लॉग कुठे आहे?
विघ्नू काय आज तयारी केला?
काय सोनं हाय तिकडं.
कुठं?
तुमच्या बरोबर आहे ना?
ना.
तू कुठे गेला?
माय बोला पाटी आहे.
नाही.
विघ्नू, ए विघ्नू, हा.
बरं.
आम्ही बरे, तुम्ही?
आता विघ्नेश ना मुंबईकर आहेत, गावाला नाही.
गावाला नाही ए.
ये तरी सांगतोय. तुझा व्लॉग कुठं आहे?
आयचं बनवलेच नाही ना आजचा.
विघ्न क्रिएशन घे, मी स्टार्ट आता केलं.
काय काय करू?
काय नाही, काय बोलायचं नाही, डायरेक्ट टाकायचं.
आजचा ब्लॉग बनवलेच नाही सर, बनवायला पाहिजे होता.
So hey guys, welcome to my new vlog.
English blog
So hey guys, welcome to my new blog. Hey light लाव, लाईट लाव.
लाईट कुठे? एवढीच लाईट आहे.
नाही. Hey guys, welcome to my new ए हा ए डायलॉग काय आहे ते विघ्नू? अरे विघ्नू, ए, सांगते. ह्याला काय घेतो?
लावायला जायचं, म्हातारे झाले बसायला, चला तिकडे.
So hey guys, welcome to my new vlog. अरे भाई डर रहा है क्या? खेलेगा फ्री फायर?
काय मोसमी काय काय ते
भैया जूस पिला दो. मौसमी का?
कोणती बाबा आहे?
आम्ही पण आलेले की नाही? लावणाऱ्यांना नाही घेतलं.
अंकल ज्यूस पिला दो मौसमी का.
नाही, कुठला नाही.
लावणाऱ्यांना नाही घेतलं.
काय काय लावणार?
हे पानं लावत होतो आम्ही.
हे काय लावलं?
घेतलं ना कधी? तिकडून घे.
घेणार नाही. ए इग्नेश लावायला ये, हे लावायला ये, लावायला बस, लावायला बस.
अजून नारळ फोडायचा आहे.
शेडी काढता येत ना तुम्हाला.
अरे नारळाचे निघायला पाहिजे पटकन, हा चिकट आहे.
ज्यूस पिला दो. गरम आहे, गरम आहे.
खोबरं खोबरं लावायचं ना.
त्यांना पाठव.
देवाला नैवेद्य तुम्ही काय ठेवता? तुळशी ठेवला मुदा पाठी असतो, बरोबर? मुदा उगवत.
हा बरोबर आहे. हे असं सिस्टम लक्षात ठेवा.
ते गेल्या चुकले होते ते सांगता नाही.
नाही नाही, ते जरा
झाली, चुकलं होतं गेल्या.
नाही, विचार विचार केले तर लक्षात ठेवा आता.
आपल्याला फटाकडा सांगा ना दिवशी बरंच ना.
हा, मग ते म्हणूनच तू लक्षात ठेव.
पण सगळी बाजू व्यवस्थित नाही भेटत ना पण.
सर्वच व्हिडिओ असे लागत नाही.
तांदूळ वाटलं.
इकडे ज्यूस पिला दो, ज्यूस पिला दो.
अरे तर
विघ्न क्रिएशन कुठं आहे? खिशात काढ मग. पांडप्पा.
रस्ता
फंसा खाली.
तुला देतो नंतर.
बाया.
ठीक आहे.
अच्छा, असं आहे काय? लाईनीत जाणार.
उचला उचला घे बंधू, उचल.
पुढचा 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 शिकवतो.
त्याची पद्धतच आहे ती पहिली. हा ठेवले ते ठेवतात सगळे, त्यांना सांगायचं नाही.
शंभर शंभर पाण्या उद्या जमा होते ते नेऊन टाकणार कोण? खाणार खाणार आहे कोण पाणी त्याला?
हो, ते हातरत नाही ना तुम्ही, ते ते भरलं पाहिजे.
हो, येत आहे.
अजून घे ना.
बरोबर.
जमा करून पाणी नाही तर ते खा- खाणार कोण आहे?
बरोबर.
टाकायचे थोडं.
दे. नको ते ठेवून द्यायचं सगळं, जाऊ दे. त्या भजी भजी पण मी.
रुगली घे.
रोली पकडा तुम्ही. ये इथे ये का?
घे. दे.
चला चला, जाऊन दे बरं. चला, मस्त झाला.
वरती
हा बरा शूटिंग करेल.
हे सांगणारे इकडे आहे.
सगळ्यांची घेतेस ना?
ओके ओके आठवण हो.
संपूर्ण दोन दोन लावून
कर तुझा.
ठीक आहे अण्णा.
काय करू?
आणि नारळ देऊ ना. संपली.
दोन दोन लावून टाक. सिंगलवाला लावून टाक.
पिकी कशा लावली? मग वाटणीला गेली तर मग ते पिकी आम्हाला दिली. हा हा ते.
थांब जरा. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
हम्म, मग ठेव. काय तर तिकडे सोडलं का? पडता का रात तिकडे सोड. हम्म. बघ. जमिनीवर जा इथे. हा. देस. ए, पोरांजोळ देस तू.
तिकडे लावला.
हा. पो- पोरांजोळ देस तू दुपारच कर.
ती फुला दे.
फुला कुठं आहे? हा? पुढे तो फुला.
पुढे
हम्म,
वाटे दे इकडे.
ए लाव एक आणि
माझ्या जो या शिडी लावते ते बसून बघत राहतात. तर आतल्या गुरुत बघ. एक आहे ना मोठे करू नको तू. हे घे. मोठे नको करू.
उलटी एक सुलटी.
पुरायला पाहिजे. केलं ना बारीक?
माझ्याकडे
म्हणजे इकडे ना तुझ्यातला.
माया बाहेर लावायच्यात माया पाच.
अजून
पाच माया बाहेर.
तांदूळ वाट.
लय मोठी कापली ती.
अरे तांदूळ वाटा.
तांदूळ वाटले ना?
हो काय तांदूळ तिथे?
घेतलंच नाही असं सांग ना. नाही.
किती राहिले बघ.
मग एवढे काय खाली नाही झाले ते.
झालं ते का सगळ्यांच्या हातात तांदूळ आहे.
एक दे, दोन दे. इथं पुढे द्यायला बघ. हम्म, चल.
इथे इथे एक हवं.
हम्म, घे देतो.
इकडे दोन तर
हो, इथं पण नाही
हे घे, हे घे.
ठेवलं तर म्हणजे कधी बारीक बारीक करायचे, लक्षात ठेव.
अजून आहे कुठं?
ना कधी हातात कापलेलं नाही ना.
हा, म्हणून सांगतो.
हा, म्हणून ते धर माझ्या तांदूळ.
हे बघ, थोडी इकडे जाडी झाली ती. चला रे.
तांदूळ आहे गेले.
दे जरा तांदूळ.
हे घे, हे घे.
यांचा आवाज येतो.
जय जय मांडायचा मान्य करून घे, पुढचा विडा उभा करून ठेव आणि भरपूर मातोबाचा संभार कर.
होय होय.
होय ग बाई. जा देवाचा ते डांबर आणि विडा दे.
अमोल, अमोल धर.
तुळशी बावी जवळ पंताखाली.
तुळशी तिन्ही ठिकाणी ठेवीत जा.
त्याच्या दोन आहेत त्याच्या तुला जा आता.
मग ह्या निवा काय नेमका उचातान ते बरोबर कर. त्या कुठून चढशील?